ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अद्ययावत पद्धतीने व प्रभावीपणे राबविणार डॉक्टर विजयकुमार वाघ. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अद्ययावत पद्धतीने व प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी सर्व आरोग्य यंत्रणेला सोबत घेऊन प्रसंगी फील्डवर उतरत काम करणार असल्याची ग्वाही नूतन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी दिली. विजयकुमार वाघ यांनी सांगली जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी पदाची सूत्रे हाती घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
हा सर.
नमस्कार. मी डॉक्टर विजयकुमार वाघ. आज काल आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून रुजू झालो आहे जिल्हा परिषदेमध्ये. जिल्हा परिषदेमध्ये कामकाज करताना ग्रामीण भागातली आरोग्यसेवा अद्ययावत पद्धतीने आणि अतिशय चांगल्या प्रभावीपणे कशा पद्धतीने राबवता येईल आणि त्याच्यासाठी माझी संपूर्ण टीम जिल्हा स्तरावरची असेल, तालुका स्तरावरची असेल किंवा ग्रामीण स्तरावरची प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून 100% सर्व लोकांना लाभ देण्यासाठी, फ्री सेवा देण्यासाठी माझं प्राधान्य असेल आणि लवकरच फील्डमध्ये काम करत असताना आपल्याला हे जाणवेल सुद्धा की कशा पद्धतीने आरोग्य सेवांमध्ये उच्च प्रतीची गुणवत्ता दिसून येते. Thank you.
अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.